नमस्कार मित्र हो, मी कॉम्रेड gangadhagaikwad, नांदेड. prabudha_sathe यांचा एक व्हिडिओ काल मी बघितला आणि prabudha_sathe यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षावर अर्थातच मार्क्सवाद्यांवर टीका केलेली आहे आणि त्यांचा अभ्यास किती आहे हे मला माहीत नाही, परंतु त्यांचा व्हिडिओ बघितल्याच्यानंतर असं लक्षात येतं की prabudha_sathe यांनी आंबेडकरवादी आणि मार्क्सवादी कार्यकर्त्यांमध्ये मतभेद कसे होतील आणि त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. परवा 25 जानेवारी 2026 रोजी पुणे येथे आंबेडकरवादी मातंग परिषद या संदर्भाने एक परिषद घेण्यात आली आणि ती परिषद मार्क्सवादी वगैरे आमचे काही कार्यकर्ते नव्हते, परंतु कम्युनिस्ट म्हणून वेगवेगळे पक्ष आहेत, वेगवेगळे गट आहेत, परंतु मार्क्सवाद्यांवर विशेषतः टीका केल्यामुळं मी हा व्हिडिओ बनवत आहे. मी नांदेड येथील कार्यकर्ता आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा मी कार्यकर्ता म्हणून काम करीत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये गरळ ओकणाऱ्या शालिनी पाटील यांचा मोर्चा 2006मध्ये आम्ही मार्क्सवादी आणि आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी अडवला होता आणि 2006पासून 2026पर्यंत आजपर्यंत देखील आमच्या विरोधामध्ये नांदेडच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेला खटला सुरू आहे. आणि 2006मध्ये ज्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल झाले त्यावेळेस आम्ही जेलमध्ये देखील गेलो होतो, जेलमध्ये राहिलो आम्ही आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रकरण गाजलं होतं. prabudha_sathe हे पूर्वाश्रमीचे मातंग आहोत असं सांगतात आणि त्यांची भाषणं देखील मी ऐकलेली आहेत. एकंदरीतच बौद्ध हा धर्म नसून धम्म आहे हे कदाचित ते विसरतात आणि कम्युनिस्टांवर टीका करताना prabudha_sathe अर्थातच विष्णू साठे विसरतात की बाजूच्या श्रीलंकेमध्ये सर्व बौद्ध आहेत आणि तिथं कम्युनिस्टांचं सरकार आहे, विळा हातोड्याचं सरकार आहे. दुसरीकडं बाजूचा देश जे महासत्ता आहे, जगामध्ये महासत्ता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चीनमध्ये मेजरली मोठ्या प्रमाणात बुद्धिस्ट लोक आहेत आणि तिथं विळा हातोड्याचं लाल बावट्याचं सरकार आहे. आणि कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या संदर्भाने देखील prabudha_sathe हे चुकीचा संदर्भ देऊन इतिहासाची तोडमोड करू पाहत आहेत आणि हे अत्यंत चुकीचं आहे.
बौद्ध धम्माला मी देखील मानतो, माझे वडील मानत होते आणि माझी पूर्ण खानदान बौद्ध धम्माला मानतो आम्ही. परंतु धम्माकडे आम्ही धर्म म्हणून पाहत नाही. शेवटी राजसत्ता ही फायनल असते आणि सत्तेच्या पुढे काही नाही. जगामध्ये कार्ल मार्क्स आणि बौद्ध असे देखील पुस्तकं काही लेखकांनी लिहिलेले आहेत. तर कम्युनिस्ट ही एक विचारसरणी आहे आणि कामगार, कष्टकरी, सर्वहारा वर्गाची सत्ता कशी स्थापन करता येईल यासाठी एक ठोस विश्लेषण कार्ल मार्क्स यांनी जगापुढे दिलेलं आहे. आता आपण बघतो की जगातल्या जेही क्रांत्या झालेल्या आहेत त्या क्रांत्या लाल झेंड्याने केलेल्या आहेत. आणि आता आम्ही महाराष्ट्रातलं ताजं उदाहरण जर बघायचं झालं तर परवा 19 जानेवारीपासून पालघर येथून चारोटी येथून पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर 50,000 40-50 हजार लोकांनी लाँग मार्च काढला. त्याची चर्चा समग्र महाराष्ट्रामध्ये झाली, देशामध्ये झाली आणि त्यांनी आपल्या जीवन मरणाच्या मागण्या घेऊन मोर्चा काढला होता. आता आपण बघतोय आज देखील आजच्या तारखेमध्ये नाशिकवरून लाँग मार्च किसान सभेच्या नेतृत्वाखाली अर्थातच मार्क्सवाद्यांनी 50,000 लोकांचा लाँग मार्च काढलेला आहे आणि त्याची चर्चा सर्वत्र देशभर सुरू आहे. वेगवेगळ्या स्रोताचा आम्ही माहिती संदर्भ घेऊन माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते म्हणून प्रबुद्ध साठे पुढे येऊ पाहत आहेत. आणि आम्हाला खेदानं सांगावंसं असं वाटतं की रिपब्लिकन डावी लोकशाही आघाडी ज्यावेळेस देशामध्ये महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आली होती त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर अर्थातच प्रकाश आंबेडकर साहेब देखील आमच्या आघाडीमध्ये होते आणि आंबेडकर घराण्याची आमची एक अस्मिता आहे आणि आम्ही त्यांचा आदर करतो. परंतु ज्यावेळेस MIM आणि भारिप बहुजन महासंघ हे संयुक्त एका ठिकाणी येऊन वंचित बहुजन आघाडी स्थापन करण्यात आली होती आणि वंचित बहुजन आघाडी स्थापन झाल्याच्या नंतर अनेक स्तरातील बहुजन चळवळीतील कार्यकर्ते हे वंचित बहुजनमध्ये आघाडीमध्ये आलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचा इतिहास जर बघितला तर आज घडीला भारिप बहुजन महासंघातले 10% लोक देखील वंचित बहुजन आघाडीचे पुढारी म्हणून नाहीत. आणि आत्ता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आत्ता परवा महानगरपालिकेची निवडणूक महाराष्ट्रामध्ये झाली. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि नगर परिषदाच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला बऱ्यापैकी यश आलेलं आहे. त्याचा आम्ही अभिनंदन करतो, आम्हाला त्याचा अभिमान आहे. परंतु आता जे उमेदवार होते हे काय म्हणजे भारिपमधून आलेले उमेदवार नव्हते, हे सर्व नवनिर्वाचित उमेदवार आहेत. आणि वंचित बहुजन आघाडी च्या पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 3 पक्षाची स्थापना केलेली आहे, हे देखील आपले प्रबुद्ध साठे विसरतात. शेड्यूल कास्ट फेडरेशन, स्वतंत्र मजूर पक्ष आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. परंतु खेद आम्हाला याचा देखील वाटतो की बाबासाहेबांच्या अनुयायांनी त्यांचे पक्ष म्हणजे कायम ठेवलेले नाहीत, पक्ष टिकलेले नाहीत. आणि हे सर्व होत असताना प्रबुद्ध साठे यांनी असं देखील एक पोस्ट वाचलेली आहे की मी कम्युनिस्ट पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि माझा खूप महत्त्वाचा वेळ मी वाया घातलेला आहे. तर मी SFIमध्ये 1990ला होतो, म्हणजे अर्थातच 2026 म्हणजे 35 वर्ष झालेले आहेत मी SFI म्हणजेच मार्क्सवादी विचारसरणीशी जोडलेला आहे आणि चळवळीमध्ये काम करतो. जनतेच्या प्रश्नावर लढताना अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, अनेक वेळा जेलमध्ये जावं लागलेलं आहे. आणि हे सर्व होत असताना आम्हाला कधीही आत्तापर्यंत वाटलेलं नाही की आम्ही कम्युनिस्ट पक्षात काम करत असताना मार्ग चुकीचा निवडला किंवा चुकीची पद्धत आहे किंवा पक्ष चुकीचा आहे. परंतु प्रबुद्ध साठे हे दलित आणि कम्युनिस्टांमध्ये, कम्युनिस्ट पक्षामध्ये देखील मोठ्या प्रमाणात दलित प्रवर्गातून आलेले कार्यकर्ते आहेत आणि हे जरा त्यांचे वरिष्ठ कोणी असतील तर त्यांनी आवरावं. आणि एक फक्त मी सांगू इच्छितो की बौद्ध हा धर्म नाही, धम्म आहे आणि धम्माचं आचरण करण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे असं आम्हाला वाटतं. प्रबुद्ध साठे हे देखील विसरून गेलेले आहेत की आता झालेल्या निवडणुकामध्ये मग महापालिका असतील किंवा नगर परिषदांच्या निवडणुका असतील, त्या निवडणुकीमध्ये अनुसूचित जातीसाठी जे रिझर्व्ह होतं म्हणजे आरक्षित जागा होत्या, त्या ठिकाणी सध्या सत्तेत असलेल्या भाजपा व मित्रपक्षांच्या मोठ्या प्रमाणात सीटा निवडून आलेल्या आहेत. आणि त्या निवडून आलेल्या ठिकाणी बहुतांश लोक हे बौद्ध आहेत, अनुसूचित जाती प्रवर्गामधून निवडून आलेले. आणि मला हेच सांगायचं आहे की सत्ताधारी पक्षामध्ये बौद्धांचे जे पुढारी आहेत हे मोठ्या प्रमाणात आहेत आणि बहुतांश ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि प्रबुद्ध साठे यांनी कम्युनिस्ट आणि दलित प्रवर्गामध्ये दरी निर्माण करण्याचा किंवा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. आणि माझ्यासारखे असंख्य दलित कार्यकर्ते जे आहेत या प्रबुद्ध साठे यांच्या व्हिडिओचा आणि त्यांच्या वक्तव्याचा निषेध करत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. लाल सलाम.